शैक्षणिक क्षेत्र असो की वैद्यकीय, धार्मिक, आरोग्य, सार्वजनिक उत्सव असो, उपनगरामध्ये विशेष त्यासाठी पुढाकार घेणारे कैवारी माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व सामाजिक कार्यकर्ता मेघा पावसे यांच्या पुढाकारातून सालाबादप्रमाणे यंदाही महालक्ष्मी कलाक्रीडा सांस्कृतिक मंडळ व रामेश्वर महादेव मंदिर समितीच्या वतीने नवरात्र उत्सव कोजागिरी पौर्णिमेनिमित्त भव्य दांडिया स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रमांसह भव्य डान्स स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. त्यातील विजयी स्पर्धकांना शनिवार दिनांक 28 ऑक्टोबर रोजी मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. माजी नगरसेवक सोमनाथ पावसे, समाजसेविका मेघा पावसे यांच्या विशेष पुढाकाराने व नगरातील थोर मोठे तरुण वर्ग, महिला वर्ग, बालमंडळी यांच्या सहकार्याने सदर कार्यक्रमाची नुकतीच यशस्वी सांगता करण्यात आली. या कार्यक्रमासाठी कोणत्याही प्रकारची लोकवर्गणी न घेता विशेष सौजन्य माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व अजिंक्य उगले यांनी केले. महालक्ष्मी नगरमधील रामेश्वर महादेव मंदिराच्या भव्य अशा ओपन स्पेसमध्ये नवरात्र काळात दांडियासह महाआरती, शिवशंभो ढोल ताशा पथक वाद्य, वेशभूषा स्पर्धा, उत्कृष्ट दांडिया, भव्य वैयक्तिक व समूह नृत्य स्पर्धा यशस्वीपणे पार पाडल्या. महाआरती, दांडिया व भव्य नृत्य स्पर्धा हे या वर्षीचे विशेष आकर्षण होते. महाआरतीचे आकर्षण शिवशंभो ढोल पथक होते. महाआरतीचे मानकरी माजी आमदार राजाभाऊ वाजे, दीप्ती वाजे तसेच युवा नेते उदयभाऊ सांगळे, माजी नगरसेवक सोमनाथ पावसे, मेघाताई पावसे आदींसह नगरातील 101 जोडपे महाआरतीसाठी विशेष मानकरी उपस्थित होते. यावेळी वेशभूषा स्पर्धेत 240 स्पर्धकांसह उत्कृष्ट दांडियाला जवळपास 500 ते 600 स्पर्धकांनी हजेरी लावली. यासह भव्य नृत्य स्पर्धा प्रकारात 280 स्पर्धकांनी विविध प्रकारात सहभाग नोंदवला. नृत्य स्पर्धा कार्यक्रमासाठी प्रायोजक म्हणून विशेष सहकार्य सोमनाथ पावसे, मेघाताई पावसे, अजिंक्य उगले, राहुल मोरे, हरिभाऊ भडांगे, किरण शेठ लोणे, गणेश सेठ आखाडे यांच्यासह रुतबा मेन्सवेअरचे सुमंत सुरुडकर यांचे सौजन्य लाभले. तर देवीचे सुंदर डेकोरेशन कामी रुद्र बोडके व मित्रपरिवार यांनी सहकार्य करून रामेश्वर मंदिर येथे 12 ज्योतिर्लिंगांचा विशेष देखावा तयार केला. तसेच रामेश्वर मंदिर सजावटीसाठी विजय पगार यांचे सहकार्य लाभले. प्रमुख अतिथी म्हणून माजी नगराध्यक्ष किरण डगळे, पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे, RTO S Lahamge, API Kothale साहेब, सहाय्यक पोलीस प्रतिनिधी अंकुश दराडे चिने आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. तसेच सिन्नर पोलीस स्टेशनच्या वतीने API Kothale साहेब यांनी महिला सुरक्षितता व सायबर क्राईम याबद्दल परिसरातील महिलांना, नागरिकांना विशेष मार्गदर्शन केले.
नवरात्रीच्या आणि विशेष करून आज रोजी असलेल्या कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
आज या ठिकाणी मला आवर्जून सांगावं वाटतं की या ठिकाणी जास्तीत जास्त महिला वर्ग आणि मुली जमा झालेल्या आहेत आणि रोजच्याच कार्यक्रमासाठी आता आम्ही बघतो की नेहमी पेट्रोलिंग करत असताना की दांडिया झाल्यानंतर घरी जाण्यासाठी जवळपास रात्री 12 वाजेच्या आसपासपर्यंत सगळ्यांची मुवमेंट चालू असते. तर आपल्या सिन्नर पोलीस ठाणे हद्दीमध्ये आणि शहरामध्ये जे समाजकंटक काही अशा संधीचा शोध घेत असतात की मुली, महिला सणासुदीचं निमित्त करून ज्या दागिन्यांचं बाहेर पडतात ते कुठेतरी यांना गाठून ते चेन स्नॅचिंग होणं किंवा अशा पद्धतीच्या ज्या घटना आहेत त्या आता घडायला लागलेल्या आहेत. म्हणजे इव्हन या सरदवाडी रोड पण याच्यावरती पण 2-3 घटना झालेल्या आहेत आणि ज्या आपल्याकडे त्यासंबंधी गुन्हे पण दाखल झालेले आहेत. एक लेटेस्टमधलं सांगतो मी की समोरती थोड्या अंतरावर जो ब्रेकर आहे तर 8 दिवसापूर्वीची घटना आहे की एक महिला आणि तिचे पती दांडियाचं हे सगळं संपवून घरी जात असताना ब्रेकरवरती त्यांनी ब्रेक दाबलं, म्हणजे गाडी स्लो केली आणि त्या संधीचा फायदा घेऊन 2 जण टू व्हीलरवरती हेल्मेट घालून आले आणि त्या महिलेची पोत तोडून घेऊन गेले. म्हणजे त्याच्यामध्ये दुहेरी हानी होते. म्हणजे एकतर एक म्हणजे असं झाल्यामुळे ती महिला खाली पडली, तिच्या हातापायाला खरचटलं, लागलं वगैरे, ते पण एक झालं. त्यानंतर तिचं सोनं पण गेलं. आणि हे जे गुन्हेगार असतात ते सराईत गुन्हेगार असतात, म्हणजे सहजासहजी सापडत नाहीत. म्हणजे आजूबाजूच असतात असं नाही, हे बाहेरून येतात, रेकी करतात, दिवसभर ज्या महिला इकडे तिकडे मोमेंटमध्ये असतात, थांबतात, तिथेच गर्दीमध्ये बसून तुम्हाला ऑब्झर्व करणार, मग तुम्ही निघाल्यानंतर तुमचं पाठलाग करणार, कोण कोणासोबत आहे. तर थोडेसे आपण याचा आनंद घेत असतो. असं हे सगळं करत असताना आपण ज्यावेळेस घरातून बाहेर पडतो आणि वावरतो तर थोडी सावधानता बाळगा.
यासह विविध स्पर्धांकरिता परीक्षक म्हणून BS Sadgir, Sharda Sarode, Poonam Khule, Jija Dhindale, Rohini Pardeshi आदींचे सहकार्य लाभले. तर सांस्कृतिक स्पर्धा नियोजन कामी गोरक्ष सोनवणे, गणेश काकड, सूत्रसंचालन कामी श्री वसंत गोसावी, अंकुश सहाणे, संजय नन्नावरे यांनी विशेष सहकार्य केले. याप्रसंगी माजी नगरसेवक सोमनाथ पावसे, मेघा पावसे यांच्यासह नगरातील मंडळाचे सर्व सभासदांसह परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात नियोजनासाठी सहकार्य केले. तसेच रामेश्वर महादेव मंदिर व मंदिराच्या आवारात दररोज निगा ठेवून पूजापाठ करून देखभालीचे काम करणारे समितीचे सभासद सुरेश सावंत, हरिश्चंद्र शेटे, सुनील गलांडे, संजय पानगव्हाणे, संतोष डुबे आदींचा मंदिर परिसरात विशेष मेहनत घेत असतात, त्यामुळे त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. विविध स्पर्धा निकाल पुढील प्रमाणे. वेशभूषा स्पर्धा वयोगट 5 ते 14, प्रथम आरोही मोरे, द्वितीय श्रेया पवार, तृतीय स्वरा सोनवणे, विशेष अनिष्का सुरुडकर. वयोगट 14 ते 30, अनेरी तांबोळी प्रथम, स्नेहल वाकचौरे द्वितीय, चैताली तडकिले तृतीय. वयोगट 30च्या पुढे प्रथम योगिता पवार, द्वितीय योगिता ब्राह्मणे, तृतीय संगीता कातकाडे. उत्कृष्ट दांडिया स्पर्धा प्रथम प्रतीक्षा शिंदे, द्वितीय तुषार घोटेकर, तृतीय अश्विनी खिंडकर. उत्तेजनार्थ विकी सूर्यवंशी, कांचन सदगीर. उत्कृष्ट टेडी स्पर्धा प्रथम ओमकार अवसरकर, द्वितीय गीतेश कासट. नृत्य स्पर्धा वैयक्तिक वयोगट 5 ते 10 प्रथम कृपा वाकचौरे, द्वितीय दिव्या रेवगडे, तृतीय आरोही मोरे. वयोगट 11 ते 18 प्रथम शीतल आडके, द्वितीय अथर्व व्यवहारे, तृतीय श्रेया उगलमुगले. वयोगट 18च्या पुढे प्रथम सचिन गवळी, द्वितीय सचिन मरसाळे, तृतीय नम्रता भुवड. समूह नृत्य स्पर्धा खुला गट प्रथम सिन्नरकर डान्स ग्रुप, द्वितीय SM royal group, तृतीय नृत्य साधना ग्रुप. विशेष म्हणजे हा सर्व कार्यक्रम कोणतेही वाद न होता पार पडला. यासाठी सिन्नर पोलीस स्टेशनचे योग्य संरक्षण लाभले, तसेच नगरातील ज्येष्ठ मंडळींचे सहकार्य लाभले. SCN न्यूजसाठी यश धनगर.
मंडळ व रामेश्वर महादेव मंदिर समिती आमच्या सर्व उपनगरांच्या वतीने आपण आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले मी आभार मानतो व स्वागत पण करतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जे आज मार्गदर्शन केलंय हे आमच्या माता भगिनींना खूप महत्त्वाचं आहे. पण त्यांनी तुम्ही जे सांगितलं त्यांनी त्यांच्या मनात ठेवलं पाहिजे आणि त्याचा खरंच वापर केला पाहिजे. आणि तुम्ही जे सांगितलं त्याबद्दल मी तुमचे खरंच आभार मानतो.